हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Status. स्टेटसच्या मराठीत अर्थ स्थिती, दर्जा, प्रतिष्ठा, वट, मनुष्याचे समाजातील कायदेशीर, नैतिक किंवा व्यावसायिक स्थान होत आहे. स्टेटसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They were granted refugee status. दुसरा वाक्य आहे, Women have very little status in many countries. तिसरा वाक्य आहे, Age has status in the villages. चौथा वाक्य आहे, She achieved celebrity status overnight. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.